ज्येष्ठ नेते Sharad Pawar साहेबांच्या शुभ हस्ते आणि महादजी शिंदे यांच्या थेट वंशज जे केंद्रीय मंत्री ज्योतिरादित्य शिंदे यांच्या उपस्थित मला दिला गेला. खरं म्हणजे एका मराठी माणसाला मराठी माणसाने पुरस्कार दिला याचा अभिमान आणि आनंद सगळ्यांना पाहिजे. परंतु माझ्या Eknath Shinde यांच्या द्वेषाने पछाडलेले लोक, त्यांनी महादजी शिंदे यांचाही अपमान केला, त्यांच्या इतिहासाचाही अपमान केला. साहित्य संमेलनातले साहित्यिक दलाली करतात असं म्हणाले, साहित्यिकांचाही अपमान केला. आणि ज्या ज्येष्ठ नेते Sharad Pawar साहेबांनी या ठिकाणी सत्ता आणली, मुख्यमंत्री बनवलं आणि ज्यांच्या मागे पुढे फिरणारे त्यांनी Sharad Pawar साहेबांचाही अपमान केला. माझा तर जाऊ दे, परंतु त्यांची वृत्ती जी आहे, खेकडा वृत्ती, याच्यावरून दिसते की खऱ्या अर्थाने पवार साहेबांनी जे केलं ते राजकारणापलीकडचं, त्यांनी बोलूनही दाखवलं की राजकारणापलीकडचं जे काही संबंध आहेत, नाते आहेत, ते निर्माण करण्याचं काम त्यांनी केलं. आणि म्हणून Sharad Pawar साहेबांनी आपली संस्कृती दाखवली, परंतु या लोकांनी आपली विकृती दाखवली. हा फरक आहे. Sharad Pawar साहेबांनी हा Eknath Shinde कसा घडला, कसा त्यांनी ठाण्याचा विकास केला, महाराष्ट्राचा विकास केला आणि नागरी, शहरी, ग्रामीण भागाची जाण असणारा हा Eknath Shinde असं त्यांनी उल्लेख केला. कारण मी दिवस रात्र मेहनत केली, पायाला भिंगरी लावून फिरलो आणि म्हणून आधीच्या मुख्यमंत्र्यांची काम आणि माझं काम हे त्यांना माहीत होतं. कारण त्या मुख्यमंत्र्यांच्या बद्दल त्यांनी स्वतःच्या पुस्तकातच लिहिलंय की घरात बसून राज्य कारभार करता येत नाही, राज्य ओळखता येत नाही, राज्य कारभार समजत नाही. आणि म्हणून मी एवढंच सांगतो, ही विकृती आहे, ही पोटदुखी आहे. खरं म्हणजे मी आपल्याला सांगेन, ही पोटदुखी कधी थांबणार? कधीच थांबणार नाही. कारण ते कंपाऊंडरकडून औषध घेतात, त्यांनी चांगल्या डॉक्टरकडून औषध घ्यायला पाहिजे, समजलं? तेव्हा पोटदुखी थांबेल.
ऑपरेशन टायगर अंतर्गत ठाकरे गटाचे अनेक खासदार तुमच्या संपर्कात आहेत, त्याचमुळे आज युवासेना प्रमुख आदित्य ठाकरे.
हा तर अविश्वास आहे. अरे, आपल्या खासदारांवर अविश्वास दाखवण्याचा हा प्रकार आहे. तुमचा विश्वास असला पाहिजे आपल्या आमदारांवर, खासदारांवर. का ही वेळ आली तुमच्यावर?
आणि जेव्हा एखाद्यावर अविश्वास दाखवता, माझ्यावर देखील अविश्वास दाखवला, माझं देखील खच्चीकरण करण्याचा प्रयत्न केला, शिवसेनेचं खच्चीकरण होताना मी पाहू शकत नाही. आणि म्हणून आता हे आमदारांवर खासदारांवर लक्ष ठेवणं, वॉच ठेवणं, त्यांच्या मागे माणसं पाठवणं म्हणजे काय? हा अविश्वास आहे. हे का असा वेळ आली याचं आत्मचिंतन करा, आत्मपरीक्षण करा. माझ्याकडे येतात त्यांचं मी स्वागत करतोय खुल्या मनाने. ते आले की म्हणतात गद्दार, ते आले की म्हणतात कचरा गेला. मग का जातायत हे लोक, का सोडतायत तुम्हाला, याचा कधी विचार करणार की नाही? तो विचार करा, आत्मचिंतन, आत्मपरीक्षण करा.
ठाकरे गटाच्या खासदारांनी आता जेवणाचा देखील निर्बंध घालण्यात आले. खासदारांनी कोणाकडे जेवण करण्यास जावं यासाठी आमची परवानगी घेतली पाहिजे असं सांगण्यात आलं.
हा चांगलं आहे, ते चांगलं आहे. कुणी काय खावं, कुणी काय बोलावं, कसं बोलावं, काय खावं, याच्यावर मेनू कार्ड तयार करून दिले त्यांनी. चांगलं आहे. बाळासाहेब असताना बाळासाहेब मोठ्या मनाचे होते, कार्यकर्त्यावर विश्वास होता, कार्यकर्ता त्यांच्यासाठी जीवाची बाजी लावायला तयार होता. या Eknath Shinde सारखे.